काय महत्वाचे अजेंडा आहे, काय सांगता?
माननीय देवेंद्र फडणवीसजी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांनी नागपूर जिल्ह्याकरता आणि माननीय अजितदादा यांनी बाराशे कोटी रुपयाच्या वर विकास निधी दिला आहे, जो या जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या शेतकरी, शेतमजूर रस्ते आणि पांदन रस्ते असतील, शेतकऱ्यांचे गावात जाण्याचे रस्ते असतील, पर्यटन स्थळाचा विकास असेल, तीर्थस्थळाचा यात्रास्थळाचा विकास असेल, अशा जवळपास जिल्हा परिषदेकडील दवाखाने असतील, पी एच सी सेंटर्स आहे, आरोग्य, पर्यावरण, वन आणि जवळपास पंच्याहत्तर डिपार्टमेंटच्या माध्यमातून पंच्याहत्तर खाते प्रमुखाच्या माध्यमातून हा विकास होणार आहे. आणि कधी काळामध्ये दोनशे वीस कोटी रुपये नागपूर जिल्ह्याला भेटाय मिळायचे, पण आता बाराशे कोटी रुपये नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता मिळालेले आहे. मी माननीय नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे जिल्ह्याच्या संपूर्ण जनतेच्या वतीने आभार मानतो.
आज सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे, ज्या अनुसूचित जाती जमातींना उपवर्गीय नेमण्यास मान्यता राज्यांना दिलेली आहे, तो अधिकार आता राज्यांना असणार.
आणि हा सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिला आहे आणि या निर्णयाने समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य होण्याकरता आणि जो वेळ लागतो तो वेळ कमी करण्याकरता अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे.
ठाकरे गटानं देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रीय अध्यक्ष करण्यासाठी ज्या चर्चा सुरू आहे त्याला संघाचाही पाठिंबा असल्याचं कळतं, कारण की त्यांचं संघटन कौशल्य मोठं आहे. तुम्ही कसं बघताय या सगळ्या घटनाक्रमाकडे, तुमच्या जवळचे संबंध?
माननीय देवेंद्रजी उत्कृष्ट संघटक आहे, उत्कृष्ट पद्धतीने शासन प्रशासन मध्ये त्यांचा काम करण्याचा मोठा अनुभव आहे, संघटनेला मोठा फायदा आहे. केंद्रीय नेतृत्व योग्य निर्णय घेतील, पण माझ्या दृष्टीने केंद्रीय नेतृत्वाने घेतला निर्णय आम्हाला मान्यच आहे किंवा मान्य होईलच, पण राज्याच्या चौदा कोटी जनतेकरता Maharashtra मध्ये देवेंद्रजींचं शासनामधलंही स्थान महत्त्वाचं आहे, संघटनेमधलंही स्थान महत्त्वाचं आहे. आम्हाला हेच वाटेल की देवेंद्रजी Maharashtra त राहावे, कारण ते आमचे एकमेव नेते आहेत.
उद्धव ठाकरे गटानं सांगितलेलं आहे की मशाल चिन्हावरच निवडणूक लढणार आणि त्यांनी विनंती केली आहे की मशाल चिन्हाशी साधर्म्य असलेले, सारखे असलेले चिन्ह दुसऱ्यांना देऊ नये.
त्यांनी काय मागणी केली ती निवडणूक आयोगाने त्याचं त्यांचा निर्णय करतील, आयोगाने निर्णय घ्यायचा आहे, त्यांनी मागणी केली आहे. पण आता ते मशाल चिन्हावर लढोत की कुठल्याही चिन्हावर लढो, काँग्रेसनी बेईमानी केली, काँग्रेसने जनतेला खोटं बोलून मतं घेतले. या इंडी आघाडीने सांगितलं की संविधान मोदीजी बदलणार आहेत, खोटं बोलले. आदिवासी समाजाशी त्यांचा हक्क काढणार आहे, खोटं बोलले. जेवढं खोटं बोलायचं होतं, जेवढं जनतेला कन्फ्यूज करायचं होतं, जेवढं जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचे होते, सारे संभ्रम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडी आघाडीच्या लोकांनी तयार केले. आता त्यांना जनतेकडे बोलायला काही नाही, पण आमच्याकडे केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनांची मोठी शिदोरी आहे आणि ही शिदोरी एवढी मोठी आहे की जनतेला आम्ही आमच्या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून मतं मागू. केंद्रातलं सरकार राज्यातलं सरकारच चौदा कोटी जनतेचं भलं करू शकतं, डेव्हलपमेंट करू शकतो. आज बघा, आज डीपीसीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होत आहे, सीएमजेएसवायच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होत आहे. खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट करायची मानसिकता ही राज्य सरकारचे मुख्यमंत्री एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारांमध्ये आहे आणि डेव्हलपमेंट थांबवायची मानसिकता महाविकास आघाडीची आहे. महाविकास आघाडी म्हणजे केंद्र सरकार राज्य सरकारने घेतलेले निर्णय थांबवण्याची योजना आहे. आताच बघा, उद्धव ठाकरे बोलले की आम्ही आल्यावर हे महामंडळ रद्द करू, M M R D A रद्द करू, हे रद्द करू. मग उद्या हे म्हणतील निवडून आल्यावर जर चुकीचं मत महाविकास आघाडीला गेलं, हे सांगतील की आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजना म्हणजे बहीण योजना बंद. ते सांगतील शेतकऱ्याची पीक विमा योजना बंद, शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा योजना देणं बंद. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जर महाविकास सर विकास आघाडीचं सरकार आलं, राज्याचे इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण बंद करतील आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याचं वीज बिल जे माफ केलं आणि पुढचे पाच वर्ष वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांना, ही सुद्धा योजना महाविकास आघाडी बंद पाडेल. आणि म्हणून मला असं वाटतं या राज्याच्या भल्याकरता कोणी कोणतंही चिन्ह घ्या, महाविकास आघाडी तर काय करायचं ते करेल, पण Maharashtra जनतेच्या दृष्टीने मला असं वाटतं की महायुतीचं सरकारच Maharashtra चं भलं करू शकतं. जनता आता कन्फ्यूज होणार नाही, जनता महायुतीला मतदान करेल असं मला वाटतं.
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीने ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे गटाकडनं देवेंद्र फडणवीसांवर खालच्या स्तरावर टीका होत आहे, यामागचं नेमकं काय कारण असू शकतं?
उद्धव ठाकरे ने कल कहा उद्धव ठाकरे ने कल कहा
शरद
पायाखालची वाळू, उद्धव ठाकरेंच्या पायाखालची वाळू घसरत चालली आहे. त्यांना अपेक्षित असलेलं आव आणून जे मतं त्यांनी मागितले, ज्यां त्यांच्या भागात ज्यांचं प्रस्थ आहे, खास करून मुंबई आणि कोकणामध्ये शिवसेने त्या काळामध्ये उद्धव ठाकरेजी यांचं प्रस्थ होतं, त्या भागामध्ये आता उद्धव ठाकरेंची मशाल चालली नाही. आमच्या मोदीजीसोबत राहून त्यांनी अठरा खासदार जिंकले. आता मात्र त्यांची अवस्था काँग्रेससोबत खराब झाली आहे. एवढी खराब झाली आहे की काँग्रेससोबत मशाल ही गेल्यामुळं आमचा जो मूळ विचाराचा मतदार आहे तो उद्धव ठाकरेकडनं त्या ठिकाणी निघालेला आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे हे बावचळलेल्या मानसिकतेमध्ये देवेंद्रजीच्या विरोधात अशा पद्धतीने बोलताय, पाहून घेण्याची भाषा बोलतात आहे. ज्या पद्धतीने काल उद्धव ठाकरे बोलले हे मानसिक दिवाळखोरी खोरीचं लक्षण आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कधी विचार केला नसेल की उद्धव ठाकरे या पद्धतीचं राजकारण करेल. ते जर वरून बघत असतील तर उद्धव ठाकरेवर त्यांना किळस येईल. इतकं वाईट पद्धतीचं राजकारण उद्धव ठाकरे करतात आहे. सत्तेच्या लालचेपोटी उद्धव ठाकरे हे खालच्या लेवलला बोलतात आहे, खालच्या लेवलला गेले आहे. त्यांनी काँग्रेसचा विचार स्वीकारलेला आहे, सोनिया गांधीचा विचार स्वीकारलेला आहे, त्यांनी Maharashtra च्या हिंदुत्ववादी मराठी माणसाचा विचार सोडलेला आहे. आणि म्हणून Maharashtra ची जनता आता एकदा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कन्फ्यूज करून यांना मतं दिले, आता मात्र उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे बारा वाजणार आहे.
वर्धा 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 नागपूर, भंडारा, गोंदिया इथे विस्तारित कार्यकारिणीच्या बैठका तुम्ही बोलावलेल्या आहे, तुम्ही स्वतः जाणार आहे, काय सांगणार?
उन्होंने ये भी कहा, उन्होंने
नाही, आमचं Maharashtra मध्ये पुणे येथे राज्य अधिवेशन झालं. या Maharashtra त एकोणसत्तर जिल्हा अधिवेशन होत आहे. मी भंडारा, वर्धा या अधिवेशनाला जात आहो. देवेंद्रजी नागपूर शहर, नागपूर जिल्हा, अमरावती तीन अधिवेशन करणार आहेत. Maharashtra चे आमचे छत्तीस नेते या अधिवेशनाकरता वेगवेगळ्या अधिवेशनाला मुक्कामी जात आहे. आणि लवकरच नऊ दहा अकराला आमचा कार्यकर्ता संवाद यात्रा आहे. त्या कार्यकर्ता संवाद यात्रेमध्ये नऊ दहा अकराला Maharashtra च्या सातशे पन्नास मंडळ तालुक्यामध्ये सातशे पन्नास स्पॉटवर आम्ही तालुक्याचे अधिवेशन घेतो आहे. त्या तालुका अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता लोकसंवाद आणि संवाद यात्रा आमच्या करणार आहोत. आणि नऊ दहा अकराला संपूर्ण राज्य आम्ही ढवळून काढणार आहोत.
उद्धव ठाकरे
राहुरी मतदारसंघामधून सुजय विखे विधानसभा लढवणार अशी
मी आधीच सांगितलं, कुठलंही तिकीट कोण लढवणार, काय लढवणार हा या डायसचा प्रश्न नाही आहे. हा डायसच नाही आहे, तो डायस वेगळा आहे, त्या ठिकाणी निर्णय होईल.
हो, उद्या तीन तीन पीएचसीचे उद्घाटन उद्या होत आहे, पण जिल्हा परिषदने त्यावर विरोध टाकलेला आहे.
संसद भवनाच्या नवीन इमारतीला गर्दी लागायला विरोधक. अध्यक्षांनी विरोध केलाय.
कोणी काय विरोध केला याला अर्थ नाही. ज्या पीएससी होत आहे ते संपूर्ण पैसे राज्य सरकारने, देवेंद्रजींनी, डीपीसीने दिलेला पैसा आहे. त्या पत्रिका जर बघितलं तर माननीय अध्यक्ष, माननीय तिथले आमदार सर्वांचे नाव आहे, सर्वांना सन्मान केला आहे. पण काही लोकांना, जिल्हा परिषदच्या लोकांना राजकीय कार्यक्रम घ्यायचे होते. आपले आपले त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बॅनर लावून त्या ठिकाणी प्रसिद्धी खोटी घ्यायची होती. म्हणजे Maharashtra सरकारने, देवेंद्रजींनी पैसा द्यायचा आणि यांनी काँग्रेसचे मेळावे घ्यायचे, ही परिस्थिती निर्माण झाली होती. मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या नावाने मेळावे पक्षाचे घेतले, मोठ्या प्रमाणात महिला बालकल्याणचे मेळावे पक्षाच्या नावाने घेतले, सरकारचा पैसा खर्च केला, जिल्हा परिषदेचा सामान्य फंडाचा पैसा खर्च केला, जनतेचा पैसा खर्च करून पार्टीचे मेळावे घेण्यापेक्षा देवेंद्रजी उद्या पीएचसीचं उद्घाटन करतात आहे. त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, आशा सेविकांना त्या ठिकाणी तंत्रज्ञान उपलब्ध करण्याकरता लॅपटॉपचं वगैरे वितरण करतात आहे. उद्या देवेंद्रजी या जिल्ह्यामध्ये तेरा तालुक्यामध्ये तेरा कामगार केंद्र उघडतात आहे. ते कामगारांना जो लाभ मिळतो, सत्तावीस योजना मिळतात संघटित आणि असंघटित कामगारांना, त्या तालुक्यातच केंद्रातून मिळणार, इतका मोठा निर्णय झाला आहे. यानंतर जिल्ह्यातल्या कुठल्याही कामगारांना जिल्हा स्तरावर याची गरज नाही, तालुका स्तरावरच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तालुका कामगार केंद्र तयार होत आहे. हाही एक अभिनंदन करण्याचा मोठा विषय आहे. मी माननीय देवेंद्रजींचं राज जिल्ह्याला मोठ्या प्रमाणावर डीपीसीचा पैसा दिला आणि योजना दिल्या त्याबद्दल अभिनंदन करतो.
Thank you sir.
आहोत.
Uddhav Thackeray ने ये भी कहा कि प्रधानमंत्री की लोकप्रियता Maharashtra में कम हो गई है और उन्होंने कहा विधानसभा के बाद मैं रहूंगा या बीजेपी रहेगी.
देखिए, उद्धव जी ये चिंता में है कि मुंबई और कोकण में उनका वोट्स जो है वो सारा चले गया है. जिस दिन उद्धव जी कांग्रेस पार्टी के साथ गए उस दिन सारे लोगों ने उनको छोड़ दिया. मोदी जी के साथ रह के उनको अठारह लोकसभा की सीट मिलती थी, अठारह लोकसभा के सांसद उनके चुन के आते थे. अब कांग्रेस के साथ उनकी बारह बज गए हैं. अब रह गई बात आने वाले विधानसभा चुनाव की. उद्धव ठाकरे इन्होंने इतना झूठ बोला जनता को कांग्रेस के साथ, क्योंकि कांग्रेस को तो पहले से आदत है झूठ बोलने की, अब उद्धव जी को वो आदत लग गई है. और उद्धव ठाकरे ने ऐसा कहा कि मोदी जी को बदनाम करने का प्रयास किया. इंडिया आघाड़ी ने कहा कि मोदी जी आए संविधान बदल देंगे, मोदी जी आए तो आदिवासी का हक निकाल लेंगे, मोदी जी आए तो यहाँ पर सारी योजना बंद हो जाएगी. जनता को कंफ्यूज किया और झूठा कहा जनता को. मेरी बहना को ये कहा Maharashtra की, अगर हम आएंगे हमारे सांसद चुन के लाओ, ये रामटेक में कहा था कांग्रेस पार्टी के नेताओं ने, हमारा एमपी चुन के लाओ, हम खटाखट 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 साढ़े आठ हजार रुपये देंगे. साढ़े आठ हजार रुपये देने वाले गायब हो गए. इनके खिलाफ अभी जनता हो गई है, मोदी जी के साथ जनता है और Maharashtra में पूरी बहुमत के साथ महायुति की सरकार आएगी. हमारे Maharashtra की सरकार ने जो निर्णय लिए, हम Maharashtra के उनसत्तर जिलों में एक अधिवेशन भी ले रहे, जिला अधिवेशन ले रहे, आने वाले नौ दस ग्यारह को हम तालुका अधिवेशन लेंगे और जनता को हम कन्विंस करेंगे और फिर एक बार महायुति की सरकार आएगी. केंद्र की सरकार और Maharashtra की सरकार, ये डबल इंजिन सरकार Maharashtra के चौदह करोड़ जनता के लिए विकास के लिए काम करेगी.
उन्होंने देवेंद्र देवेंद्र फडणवीस के ऊपर आरोप लगाया कि उन लोग उनकी राजनीति देवेंद्र फडणवीस खत्म करने के लिए पीछे लगे थे.
देवेंद्र जी ने कभी किसका बिगाड़ा नहीं.
देवेंद्र जी ने कभी भी, मैं तो उस बात का साक्ष्य हूं कि जब जब उद्धव ठाकरे जी ने पिछले चौदह से उन्नीस की सरकार में जो जो कहा वो देवेंद्र जी ने छोटा भाई समझकर सारे काम किए। बड़े भाई के स्वरूप में देवेंद्र जी ने उद्धव ठाकरे को देखा, ये मैंने देखा है। मैं सरकार में मंत्री था। जो जो प्रस्ताव उद्धव ठाकरे ने सरकार के सामने लाए, सारे काम देवेंद्र जी ने किए। लेकिन सत्ता की लालच में उद्धव ठाकरे ने कांग्रेस के साथ हाथ मिलाया, हमारे साथ धोखाधड़ी की और उनके साथ जाकर उनका हालात खराब हो गए। देवेंद्र जी के बारे में जिस प्रकार से उद्धव ठाकरे ने कहा हम भी ईंट का जवाब जवाब पत्थर से देंगे, उन्होंने जिस प्रकार को देवेंद्र जी को ललकारा है, हम भी जिस प्रकार से उन्होंने कहा है जो वह करना चाहेंगे वो भी हम करेंगे। और निश्चित रूप से Maharashtra की जनता के पास जाकर ऐसे जो बयान किए जा रहे हैं, और उन्होंने क्या कहा, उन्होंने चीज कही स्पष्ट रूप से कि मेरे साथ मुस्लिम मतदाता भाई और हमारे साथ क्रिश्चियन मतदाता भाई है, मैं देख लूंगा। ये कोई राजनीति की ये निचलेगिरी है, ये राजनीति का कोई स्तर है? समाज को लेकर, धर्म को लेकर राजनीति कर रहे हैं। तो हम ईंट का जवाब पत्थर से देंगे, हम भी जनता में जाएंगे और जिस प्रकार से झूठी प्रचार कर रहे हैं वो झूठों प्रचार को रोकेंगे। उद्धव ठाकरे जी जरा देख लो, नासिक के रैली में और परभनी के आपके रैली में पाकिस्तान के ध्वज वहां घूम रहे हैं, जरा देखो आप क्या कर रहे हैं। ये Maharashtra की जनता आपको देख रही है।
देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष बनेंगे, क्या क्या किस क्या
देखिए, हमारा केंद्रीय जो हमारे केंद्रीय नेतृत्व है वो क्या निर्णय करेगा ये मुझे नहीं मालूम, मैं इस बात से अनभिज्ञ हूँ। लेकिन देवेंद्र जी अच्छे संगठक हैं। Maharashtra में उन्होंने पार्टी प्रेसिडेंट करके काम किया है, उन्होंने केंद्र में भी युवा मोर्चा के नेता करके काम किया, यूथ बीजेपी का काम किया राष्ट्रीय उपाध्यक्ष के माध्यम से, और देवेंद्र जी का संगठन कौशल्य है। लेकिन Maharashtra में भी चौदह करोड़ जनता के लिए देवेंद्र जी का विजन की बहुत जरूरत है। देवेंद्र जी जब मुख्यमंत्री थे तो Maharashtra को आगे लेके जाने का प्रयास किया, आगे भी Maharashtra में संगठन के लिए और Maharashtra जनता के विकास के लिए देवेंद्र जी की जरूरत है, Maharashtra की जरूरत है। अब बाकी केंद्रीय पार्लियामेंट्री बोर्ड या केंद्र के हमारे आला नेतृत्व जो निर्णय करेंगे वो तो हम देखेंगे, लेकिन Maharashtra में देवेंद्र जी की ज्यादा जरूरत है।
सीट फार्मूला क्या रहेगा Maharashtra में? सीट फार्मूला क्या रहेगा?
लक्ष जास्त सोप्या पद्धतीने ठेवता येऊ शकतं, नियंत्रण जास्त पद्धतीने चांगलं राहू शकतं.
देखिए, ये नियंत्रण वाली बात नहीं है, नियंत्रण वाला विषय नहीं है। देवेंद्र जी को जो भी काम मिलेगा, देवेंद्र जी जो भी पार्टी में काम करेंगे उनके मेरिट पे काम करेंगे। देवेंद्र जी मेरिट पे काम करते हैं।
सीट बंटवारा किस फार्मूले पे किया जाएगा?
सीट बंटवारे का पूरा निर्णय ये केंद्रीय हमारे नेतृत्व, Maharashtra के हमारे तीन नेता देवेंद्र जी, एकनाथ जी, अजीत दादा बैठेंगे, उसमें अच्छे से हमारा सीट निर्णय का सीट का निर्णय होगा और जो भी निर्णय होगा Maharashtra की जनता और Maharashtra के हमारे कार्यकर्ता महायुति के माध्यम से हमारी सरकार लाने का हम प्रयास करेंगे।
नागपूरच्या सातबारा.